जय महाराष्ट्र शेतकरी मित्रांनो, SP Goat Farming and Dairy Farming या चॅनलमध्ये तुमचे पुन्हा एकदा स्वागत आहे. तर आपण ह्या काकाची मुलाखत घेणार आहोत. यांच्याकडे जवळपास लहान मोठी मिळून एक 40 शेळ्या आहेत. तर ह्यांनी वयाच्या एक 8 ते 9 वर्षापासून शेळीपालन करतात. आज वय तुमचं काय आहे आणि तुमचं नाव आणि पत्ता सांगा.
निळकंठ धोंडीबा वाघे.
निळकंठ धोंडीबा वाघे, हा, येलमवाडी, तालुका चाकूर, जिल्हा लातूर.
वाघे, येलमवाडी, लातूर. हा.
तर तुम्ही वयाच्या किती वर्षापासून शेळीपालन चालू केलं होतं?
हो, 9-10 वर्ष झालं असेल, 10व्या वर्षापासून जरा की.
म्हणजे तुमचे त्या टायमाला तुम्ही शाळा वगैरे शिकलो होत नाही?
नाही, तिसरी पर्यंत शाळा शिकली, पुन्हा शाळा सुरुवात केली.
हा, आता शेळ्या अगोदर घरचे म्हणजे वडील वगैरे करत होते का तुम्ही?
आज्या पंजापासून होत्या, पुन्हा नंतर मोडल्या, पुन्हा मग नंतर मोडल्यास पुन्हा मी उभारलो.
हा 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 हा. शेळीपालनामध्ये आवड कशामुळं होती तुम्हाला?
जनावरांची माहिती आहे की आपल्याला.
हा हा, म्हणजे जनावरांमध्ये आधीच आवड होती आणि नंतर तुम्ही ठरवलं शेळीपालनच करायचे.
हा. हम्म. हम्म.
हा हा. तर शाळा वगैरे शिकलो नाही.
हम्म.
आता म्हणजे वयाच्या 9 वर्षापासून शेळीपालन करतात.
हम्म.
आता तुमचं वय काय?
माझं वय आता 50 ते 55 60 वर्ष असेल.
हा, 55-60 आहे.
हम्म.
तर आता एवढं 40 शेळ्या केलात, तुमच्याकडे त्या टायमाला म्हणजे तुम्ही 9 वर्षाचे होतात त्या टायमाला तुमच्याकडे किती शेळ्या होत्या?
हम्म. हम्म. एक 5-7 असत्याला, पुन्हा वरचीवर 10 केल्या, असं वाढून गेल्या.
हा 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 हा, म्हणजे 5-6 शेळ्यापासून एक 40 शेळ्या वाढवल्या तुम्ही.
हम्म.
तर ह्याचं नियोजन कसं आहे? सोडणं, फिरवणं, पुन्हा घरी नेऊन शेड आहे का कसं आहे याचं व्यवस्थापन वगैरे?
हम्म. शेड आहे, शेड आहे, शेड आहे.
शेड वगैरे आहे ना?
हम्म.
शेड वगैरे आहे.
हम्म.
शेड म्हणजे दिवसा किती, सकाळी किती वाजता सोडता तुम्ही शेळ्या?
9 ते 10 वाजे पुन्हा मधल्या शेडपासून काढून बाहेरल्या शेडला घालताव.
हा
सकाळी सकाळ 5ला, पुन्हा 10-11ला उठविताव, संध्याकाळी 7लाच नेताव.
हा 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 हा. म्हणजे सकाळी एक 11 वाजता तुम्ही शेळ्या सोडता आणि दिवस मावळा 5 वाजता नेऊन बांधायचं.
हम्म. हो हो, 6, 6, 5 वाजा. हो.
आता ह्याचं व्यवस्थापन, संध्याकाळचं व्यवस्थापन तुमचं कसं आहे?
पत्र घातल्या, शेड आहे सगळं, कुंपण केलेलं आहे जाळीचं.
हा हा, म्हणजे संध्याकाळी आपण दिवसभर फिरताव तर संध्याकाळी काही खुराक वगैरे देताव?
हम्म. नाही नाही.
हा हा, काही खुराक वगैरे काही नाही?
नाही द्यायला, येळभर चारण्यावर.
येळभर चारायचं,
हम्म.
येळभर शेळ्या चारताव, प्लस
हम्म.
संध्याकाळी काही खुराक वगैरे नाही?
नाही.
पुन्हा काही हे चारा व्यवस्थापन वगैरे, चारा काही टाकता का, काही गुळी भुसा काही?
नाही. नाही, काहीच नाही.
फक्त दिवसभर फिरवायचं.
हा, चारण्यावरच.
हा हा. आता म्हणजे सकाळी निघालं गावाच्या बाहेर की जिथं तुम्हाला चारा वगैरे म्हणजे चरायला वगैरे आहे.
हो, रोज एका शिवारला जाणार आम्ही.
हा हा.
हम्म.
जिकडं चरायला आहे, जिकडं हे आहे ते तिकडे फिरता तुम्ही.
हम्म.
तर आता तुमचं मुळात म्हणलं तर घराचं कसं होतं, म्हणजे तुमचं म्हणजे शेळी पालनामध्येच उतरायचं होतं, घरची परिस्थिती कधी कशी होती तुमची?
हम्म. गरीब परिस्थिती, शेळी पालनात उतरल्यापासून फायदा झाला, चांगलं झालं.
हा हा. आता सध्याला 50-55 वर्ष तुमचं वय आहे, तर 50-55 वर्ष वय आहे, तर तुम्हाला आता
हा. है का?
मुलं मुली किती आहेत सध्याला?
दोन मुलं आहेत मला.
2 मुलं आणि मुलगी?
हम्म. मुलगी नाही.
2 मुलंच आहेत.
हम्म.
तर आता मुलं काय करतात तुमची सध्या?
आता ती का माहिती सगळी, एक मेडिकलला थांबते, चको लागणार.
हा. म्हणजे शिक्षण वगैरे तुम्ही शेळी पालनावर त्यांना शिकवलं.
शिकविलो. एक केमिकल इंजिनियर आहे.
हा हा. एक केमिकल इंजिनियर आणि एक फार्मसी.
हम्म.
म्हणजे एका मुलाची तुमच्या डी फार्मसी झाली आहे.
होय, झाली आहे ती दिल्लीला आता.
हा. आणि एक केमिकल इंजिनियर दिलेला आहे.
हम्म.
म्हणजे तुमचे पुन्हा नंतर शेळी पालनापासूनच असा संघर्ष करून नंतर लेकरं वगैरे चांगले निघाले, लेकरं वगैरे शिकवले तुम्ही.
हम्म. हम्म. हम्म.
हा. तर अजून पण शेळी पालनच करतात. आता लेकरं चांगले झालेत, पुन्हा नंतर एक केमिकल इंजिनियर आहे, एक फार्मसी आहे, तरी पण आज शेळी पालन का कमी करायचं किंवा जास्त फिरवायचं नाही किंवा बंदिस्त करायचं, तर ह्याच्यावरच काय डिपेंड आहे तुम्ही?
हम्म.
म्हणजे हे आवड असल्यामुळं आहे का तुम्हाला अजून पण शेळी पालनामुळे तुमची भरभराट झाली आहे म्हणून कमी करायचं नाही का?
होय की, होय की. नाही नाही, ही धंदा आपल्या मर्जीनं राहणारच आहे.
हा हा.
हा.
म्हणजे तुमच्या वयाच्या एक 8 ते 10 वर्षापासून तुम्ही हे धंदा केला आहे, जवळपास 55 वर्ष वय आहेत, तर सगळं ह्याच्यावर चालू आहे तुमचं, त्याच्यामुळं हे धंदा सोडायचं नाही.
हम्म. होय की. हो.
शेळ्याकडे चला.
<laughs> माघारी घालतो त्याला.
हा.
ए, ए, ए.
आता हे 40-45 शेळ्या आहेत.
हम्म.
तुम्ही एकटेच राखताय एवढ्या शेळ्या?
हम्म.
काय दिवसाचे आता पाऊस सध्या जास्त चालू आहे आपल्या मराठवाड्यात असेल किंवा महाराष्ट्रात सगळीकडेच पाऊस चालू आहे.
होय की, होय की.
त्याच्यामुळं सध्या काय अडचण येते तुम्हाला शेळ्या राखण्यात वगैरे?
कशी?
शेळ्या सांभाळण्यामध्ये आता सकाळी सोडता तुम्ही, दिवसभर बाहेरच फिरवतात, पाऊस जास्ती आहे, त्यामुळे काही अडचण शेळ्या चरण्यासाठी असतील किंवा शेळ्याच्या आरोग्याची काळजी कसं घेतात?
हम्म. होय की. हम्म.
आता एवढ्या 40-45 शेळ्या येतात, तुम्ही एकटे सांभाळता एवढ्या शेळ्या?
हो, एक पोरगा हाय बरं, ते कवा येते कवा नाही. माणिकचं पोरगा आहे की बारके.
हा, तर एवढ्या शेळ्याचे तुम्ही आता पाऊस जास्त असल्यामुळे आता सध्या सर्दी, ताप, खोकला असे काही आजार येते, त्याची काळजी तुम्ही कशी घेता?
हम्म. इंजेक्शन करावं लागतंय, गोळ्या, माती, हे औषधे निघाले आता सारखं करावं लागलं शेळ्याचं.
हा, म्हणजे आजार जास्त असल्यामुळं इंजेक्शन, औषध, उपचार करता.
हम्म. हम्म.
तुम्हाला स्वतःला येत आहे का मग काही डॉक्टरला वगैरे बोलता तुम्ही?
काही आता हे लय दिवसाचा ह्याच्यात सर्व्हिस असल्यामुळे स्वतः बी करताव, काही डॉक्टरला बी आणता जमना गेल्यास.
जवळपास तुमचे आता 10 वर्ष 55 वर्ष होऊ झाले, म्हणजे एक 40-45 वर्षाच्या मध्ये गेले तुमचे, तर त्याच्यामुळे सर्व माहिती तुम्हाला आहे.
हम्म. हम्म.
तर आता आरोग्याची काळजी तुम्ही स्वतः घेता, तुम्हाला इंजेक्शन वगैरे करता येतात का?
हम्म.
हा, तुम्हाला इंजेक्शन वगैरे करता येतात, नंतर तुम्ही स्वतः हे करता, म्हणजे आरोग्याची काळजी तुम्ही स्वतः पण घेता आणि जास्त जर कळत नसेल तर डॉक्टरांना वगैरे संपर्क साधून बोलून घेता.
हम्म. होय की. हम्म. होय की.
तर आता एवढ्या शेळ्या आहेत हा, 40-45, तर तुम्ही आता ह्याचं लसीकरण असेल किंवा जंतुनिर्मूलन असेल, ह्याची काळजी कशी घेता तुम्ही?
हम्म. लसीकरण स्वतः बाटली जर दिलं तर करताना तर त्या डॉक्टरला बोलून घेऊन करून घेता.
हा हा हा.
हम्म.
आता सकाळी निघायचं, दुपारचा काय आता इकडं फिरायचं म्हणलं तर डब्बा वगैरे काही सोबत सोबत असं?
हा, संगत राहते. सोबतच पोका.
हा, डब्बा, बाटली, साबूक, आपलं आपलं हे असतंच म्हणा की आता 45 वर्ष झाले.
बाटली, पिशवी. हा. हा, मेन कापड.
हा हा.
सगळी साहित्य आपल्याजवळ.
मोबाईल आता पाऊस वगैरे आला तर कसं?
मेन कापडात घालून ठेवता, पांघरायचं राहते.
हा हा. 45 वर्षामध्ये तुम्ही एवढे शेळीपालन 45 वर्ष झालं करायला तुम्ही आता 10 वर्षापासून करता, तर असं कधी झालंय का पाऊस झालाय पुन्हा आमदा पाऊस झाला जास्ती, पाऊस पण आहे, पण तुमच्या एवढ्या शेळ्या आहेत, कधी असं झालंय का बुवा म्हणजे पाऊस झालाय पुन्हा जास्त हे होऊन तुमच्या शेळ्या दगावल्या काय कधी असं घडलंय का?
हम्म. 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 नाही, एवढा पाऊस आमदार झाला पाऊस. हा. हम्म. घडले की.
हा
मागे तरी सगळे खांडच मोडून टाकतो 10-10 रुपयाला शेळी.
1900
माग 83 मागचा पाऊस होता बघायच्या.
हा हा 1983ला, म्हणजे तेव्हा आमचा जन्म झाला नव्हता.
हम्म.
तर त्यावेळेस जास्त पाऊस होता आणि त्यामुळे पाऊस जास्त असल्यामुळे शेळ्याला सर्दी, ताप, खोकला अशा काही गोष्टी घडून शेळ्या दगावल्या होत्या.
हम्म. काय फुटी झाली, कुरकुत आलं, गुंगले, मेले, काही काही इकले, काही टाकून दिले, असं झालं.
हा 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 मग त्या टायमाला आता तुम्ही जेव्हा सुरुवात केली होती शेळीपालनाची, त्या टायमाला तुमच्याकडं म्हणजे किती 4-5 शेळ्या घेतल्या होत्या, त्या टायमाला शेळ्याचा भाव काय होता दादा?
हम्म. हम्म. हो. त्या टायमाला शेळ्याचा भाव काय बी बघा, लय दिवसाची गोष्ट आहे आता ही.
हा, तुम्ही तेव्हा म्हणजे काय चालू होतं, 1900 किती चालू होतं
तेव्हा शेळ्या भारी म्हणलं तर बी ते 3000, 4000, 5000ला शेळ्या मिळायच्या हो.
त्या टायमाला?
हम्म.
तुम्ही सुरुवात केलं होतं तेव्हा?
हम्म.
हा, म्हणजे सगळ्यात नंबर एक शेळी एक 3-4 हजाराला मिळत होती.
हो, 5000 लय लास्ट.
हा, तर 5,000 शेळी मिळत होती तेव्हा.
हम्म. हो.
तर आता काय बदल झाला त्याच्यामध्ये?
आई आता लय बदल झाला याच्यातून.
आता जवळपास तेव्हापासून आतापासून एक 35-40 वर्ष गेले.
हम्म.
35-40 वर्षामध्ये
हम्म.
शेळ्या ते कशा मागल्या, पिल्ले कसे मागले, मटणाचे रेट कसे वाढले, आता ह्याच्यामध्ये काय म्हणतात?
मटणाची रेट वाढली त्याची आता.
हा, मग ते म्हणजे तेव्हापासून आतापासून काय भावामध्ये असेल, काय बदल झाला?
तेव्हा 100 रुपये किलो होता, आता 700 रुपये किलो झाले.
हा, म्हणजे हा 7 ते 8 पटीनं भाव वाढला शेळ्यांचा.
वरचीवर वाढले ना. हम्म.
मग सध्या आता तुम्ही विक्री वगैरे असतील, विक्री व्यवस्थापनाला कसं करता?
हम्म. विक्रीला काय आता ही आम्हाला माहिती यायची, वरचीवर आलेली आलेली 4-2 विकावं लागते.
हा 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 हा
कोणची दगावतेत, कोणची गाबडतेत, सर्व लाभत नसते ही. सापडेल तसं सापडेल तसं, जसं जमल तसं घे.
जेवढं आपल्या नशिबात आहे तेवढं मिळते मला.
हा हा हा.
हा, त्या प्रकारे चालू आहे.
हो.
तर आता गाभण शेळी असेल किंवा पिल्ले असतील, पिल्ल्याची गाभण शेळ्याची कशी काळजी घेता?
हम्म. गाबणी शेळी असल्यास सांभाळावंच लागतंय. गाबडते आता कोणत्या कोणची 2 पिल्ली देते, कोणची 1 देते.
हा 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 आता बारकी पिल्ले आहेत लहान, एक दोन.
13-14 पिल्लू आहे घरी.
हा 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 त्यांची काळजी कशी घेता लहान पिल्ल्याची, 1-2 महिन्या?
हळदीला आता लहान पिल्ल्याला डोस देतात, ते औषध पाजवावं ते पोलिओ पाजिले गेल्या करायला 8 दिवसाला झालं, त्याला चारा बांधावं लागते, सांभाळावं ते, आलेला दूध पाजवावं ते.
हा हा
चांगली सोय आहे त्याची. कोरड्याला ना ठेवायची.
सकाळ संध्याकाळ पाजायचं, काही औषध वगैरे टॉनिकचं असेल किंवा मल्टीव्हिटॅमिन असेल.
हा, औषध वगैरे टाणिक देता होतीच. 13 माशी पाजविलं का सर्दी खोकला होत नाही.
हा हा हा
ते बाटल्या मिळते तर मेडिकलवर सगळं.
हा हा आता यांना विकायचं वगैरे जर म्हणलं तुम्हाला तर कुठे विकता?
हम्म. शाला आता ही व्यापारी घेऊन जाते, दुकानदार कोणी बी येते.
हा हा आता आपल्याला नळेगाव मार्केट तर जवळ आहे, काही मार्केटमध्ये म्हणजे नळेगावच्या बाजारामध्ये नेऊन विकता किंवा
हम्म. हम्म. नाही नाही, नळगावच्या बाजारात न्यायची गरज पडत नाही, आपली जागेवर येऊन घेऊन जाते कोणी कोणी लागेल तसं.
हा, म्हणजे तुमचे आता तसं एक क्रेज बनली आहे, जवळपास 40-45 वर्ष म्हणलं तर लोकांना माहित होऊन गेले बा तुमच्याकडे शेळ्या राहतात म्हणून.
हा, माहिती.
तर तशा प्रकारे तुम्ही विकता. तर आता शेळी पालनामध्ये ह्या वर्षी लई पाऊस आहे जास्ती.
जास्त पाऊस आहे.
हा, ह्या पावसामुळे आता तुम्हाला काय अडचणी येतात का बाबा चारायला वगैरे?
हा, अडचणी येते जनावर खराब होते, पाऊस चिकूल ह्या जनावराला लय जमना हो पाऊस आहे.
हा. हा हा आता पाऊस वगैरे जास्त आहे, पावसामुळे काय होत आता चिखलानं जर हिंडलं तर चिखल्या वगैरे होत आता.
पायफुटी होते, रोग जुडतात.
हा. पुन्हा व खराब पाणी वगैरे पेलं किंवा काही किडे वगैरे जर गेले तर पोट वगैरे फुगतात, अशा काही गोष्टी घडतात.
घडते.
सध्या आता कसं आहे, वातावरण खराब असल्यामुळे जरा लंपीचा प्रादुर्भाव वाढलाय.
वाढलाय.
तर आता हे जास्त पाऊस असल्यामुळं म्हणजे शेळ्या वगैरे चरत नाहीत किंवा कोणतेही जनावर असतील तर ते चरत नाहीत व्यवस्थित, त्याच्यामुळं नाही चरले तर मग रोड होणार, खराब होणार, मग दूध असतील दूध कमी होणार, त्याच्यामुळं पिल्लाचं व्यवस्थापन आपण व्यवस्थित करता येत नाही.
होय की.
याच्यावर काय म्हणणं आहे तुमचं?
त्याला आता पोलिओ पाहिजे ना, त्याला औषध करणं, आता त्याची निगा करावंच लागते. करता करता आता मरते कोणचे.
हा, तर अशी काळजी घेत आहो. आता दररोज म्हणजे तुम्हाला जिकडं म्हणजे फिरायला जागा आहे किंवा चारा वगैरे आहे तिकडे फिरताव. आता एवढा पाऊस आहे, सोयाबीन वगैरे आपणाला मिळेल का, हाती लागेल का?
वापरले आता पाणी राहणार नाही.
हा. हा.
काही काढतात ते अवघड.
अजून पण पंजाब डॉक्टर साहेब अजून पाऊस सांगायलाच.
हा, पाट पाणी म्हणलं अजून बाबा लोक होते.
हा, काही ठिकाणी अशा गोष्टी घडल्या आता, काय इकडं बीड, अंबाजोगाई, नंतर तिकडं टेंभुर्णी, काही ठिकाणी गोटे वाहून गेल्या, शेळ्या असतील किंवा म्हशी, असे मोठे मोठे शेड काही वाहून गेले, जनावर दगावले, काही ठिकाणी मनुष्य निवडले. मग ह्याच्यावर आता तुमचं म्हणणं काय? पाऊस म्हणजे ह्याच्याकडे काही मागणी आहे का आपलं मुख्यमंत्र्याकडे? आता कसं आहे, आता ओला दुष्काळ आहे, त्याच्यामुळं नुकसान तर हर एक शेतकऱ्याचं झालंयच, त्याच्यामुळं ओला दुष्काळ मंजूर करायला पाहिजे का नाही? आता कसं आहे, हानी तर होणारच आहे. आणि पाऊस काय अजून का 8-10 दिवस तर सांगायलाच कंटिन्यू पाऊस चालूच आहे. त्याच्यामुळं अजून जास्तच वरचेवर वरचेवर आजार वाढले आहेतच. पुन्हा मनुष्यबळ म्हणजे आपलं जे काय उत्पन्न आहे, शेतीचा सोर्स आहे मेन म्हणलं तर आता ग्रामीण भागात म्हणलं तर शेतीवर सर्व अवलंबून आहे.
होय की.
तर शेतीवर सर्व अवलंबून आहे, तर शेती असेल किंवा आपलं जनावर असतील, सगळ्या ह्या गोष्टीवर अवलंबून आहे. तर आपलं आता वातावरण खराब असल्यामुळं जनावरांची तब्येत बिघडली आहे, जनावरांमध्ये पण लॉसेस आहे.
होय की.
सर्दी, ताप, खोकला हे चालूच आहे शेळ्यावाला असले. म्हशीवाला म्हणलं तर लंपी, आपलं गाईमध्ये गाय आणि बैलामध्ये लंपी चालू आहे.
लंपी चालू आहे.
पुन्हा म्हशीवामध्ये मस्टॅटिसचे प्रमाण वाढले तर म्हणजे दगडी वगैरे.
होय की, होय की.
तर वरचीवर वरचीवर जनावरांमध्ये पण अशा गोष्टी घडल्या आहेत.
आणि आपलं सोयाबीन असेल किंवा मूग, उडीद जे काही पीक आहे ते सध्या हाती लागणार नाही आपल्या.
लागणार आहे.
हा, आणि सगळं पाण्यामध्ये गेले तर पाण्यामध्ये गेले तर आता सरकारनं ओला दुष्काळ मंजूर करायला पाहिजे ना?
हो हो.
आता ह्याच्यावरती काय मत आहे तुमचं? ओला दुष्काळ मंजूर करायला पाहिजे. आतापासून असं कधी तुमच्या 45 वर्षामध्ये, 45-55 वर्षामध्ये कधी घडले घडले का आधी?
नाही नाही.
हम्म.
अंदाज जास्त आहे पाऊस.
हा, आपल्या मराठवाड्यामध्ये काही एवढा पाऊस व्हायलाच नाही. पहिली वेळेस मी जवळपास 25 वर्षाचा आहे, 25 वर्षामध्ये कधी एवढा पाऊस बघितलाच नाही.
नाही नाही.
तर सरकारने ओला दुष्काळ जाहीर करायला पाहिजे. आणि आता तुमचं एक मत सांगा की शेळी पालनामध्ये प्रॉफिट आहे का?
म्हणजे कसं?
फायदा आहे का शेळी पालनामध्ये? आता नवीन जी युवक आहेत, आता कसं आहे माहिती आहे काय, शेळी पालन म्हणलं की लोकांचा बघायचा दृष्टिकोन जरा वेगळा आहे. अबा ते शेरड करायचे, जरा घाण राहते, वास मारते शेडमध्ये असं. पुन्हा शेळ्या कशा चारायच्या, कोण चारायच्या, तरुण वर्गाचं म्हणणं. तर ह्याच्यामध्ये कसं आहे, प्रॉफिट आहे, फायदा आहे का?
फायदा.
फायदा आहे मग.
कष्ट बी आहे तर फायदा बी आहे, करावं लागतं याला.
हा, म्हणजे स्वतः मालकानं करायला पाहिजे ना.
हा, हैराण झाल्याशी धंदा नाही बघायची.
हा, स्वतः मालकानंच त्याच्याकडे लक्ष दिलं पाहिजे बुवा. आता कसं झालंय सध्या
होय की.
शेड व्यवस्थापन, मोठे मोठे शेड मारायला येतं लोक, शेडमध्ये इन्व्हेस्टमेंट करायला येतं एक 7-8 लाख रुपये, आणि त्याच्यामध्ये शेळ्या ठेवायच्या, पुन्हा ते सांभाळायच्या, असं चालू झालंय सध्याला बाहेर.
चालेल चालेल.
मग ते कसं आहे, लोकांचं म्हणणं तसं पण चालू आहे, आणि ते करून त्याच्यावरती गडी ठेवायचा आणि त्याच्याकडे लक्ष करायचं. तर मी काय म्हणतोय, स्वतः मालकानं बघायला पाहिजे का गड्याच्या भरोश्यावर?
आता री गड्याच्या जमना, स्वतः मालकानं सकाळ संध्याकाळ ते बघायला पाहिजे.
हा हा, कमीत कमी आता ड्युटी असेल काही किंवा नोकरी वगैरे असेल ना, आपण पूरक व्यवसाय, शेती पूरक व्यवसाय म्हणून शेळीपालन जर केलो ॲज तर सकाळ संध्याकाळ काऊन मालकाने लक्ष दिला पाहिजे बुवा, कोणती शेळी चारा खाल्ली, कोणती नाही खाल्ली, कोणतीला आजार झालाय, कोणतीला नाही झालाय, आपले पिल्ले वगैरे पितात का, तर हे लक्ष करायला पाहिजे ना.
द्यायला पाहिजे. होय की. पाहिजे पाहिजे.
म्हणजे दुसऱ्या गड्यावरती असेल किंवा स्वतः ज्याला करायचे आहे त्यांना शेळी पालनामध्ये लक्ष घालून राहायला पाहिजे, तरच फायदा आहे, नाहीतर लॉसेस आहे.
हा, राहायला पाहिजे. जिरून जाते तर.
म्हणजे शेळीपालन असा व्यवसाय आहे, शेळीपालन असेल किंवा म्हैस पालन असेल किंवा कोणताही व्यवसाय झाला तर माणसाला त्याच्यामधली माहिती असायला पाहिजे.
होय की.
माहिती जर नसली तर काय होणार आहे?
माहिती नसल्यास जिरते तर मरून जाते.
हम्म माहिती नसल्यास जनावर मरणार, दगावणार, काय होणार आणि त्याच्यामुळं लॉस होणार, अशा गोष्टी घडतात.
हो.
तर आता तुमचं आता भविष्यात काय प्लॅन आहे? म्हणजे बुवा 55 वर्ष चालू आहे आता, वरचेवर वरचेवर जास्त एक किती किलोमीटर सकाळी तुम्ही दिवसात किती किलोमीटर तुमचं चालणं होते?
आई, आता त्याचं गणित आहे, कुंकड बिळभर फिरावंच लागते.
तरी बी अंदाजे?
4-5 किलोमीटर होते, जास्त होत असेल.
हा, सकाळी सोडलं जिकडे निघाल तिकडे निघाले शेळ्या.
हो हो हो, त्याला बंदिनच नाही, पुन्हा बसायला मिळतच नाही.
हा, दिवसभर असं थांबूनच राहायचं. आता दिवसभर थांबल्यानं पाय वगैरे अंग वगैरे सगळं दुखत असेल.
हा, दुखतेच.
हा, वातावरण असं आहे, शेळ्याच्या मागे पळायचं फिरायचं.
हो हो हो.
तर आता एवढे 45-45 वर्ष केला, आता भविष्यात काय प्लॅन आहे का बा? म्हणजे उद्या चलून घरी शेड मारायचे आहे किंवा शेडमध्ये शेळ्या आपण पण बंदिस्त करायचं, असं काही विचार आहे का?
ते बघू, जमल्यास करू तसं बी.
हा, आता कसं सध्या मी काय म्हणतोय, कारण आधी जसं होतं शेळ्या करायच्या, फिरस्ती फिरवायच्या, त्या टायमाला रानं तेवढे लोकांनी म्हणजे शेतकरी तेवढा म्हणजे ग्रामीण भागामध्ये तेवढी ही म्हणजे इन्क्रीज नव्हती, शेती करावी आणि शेतीमध्ये बाबा प्रॉफिट आहे किंवा
राहणार राहील नाही, बंदीच करायचं झालं तर. होय की, होय की.
म्हणजे त्या टायमाला तेवढं एवढं ही नव्हतं होतं, त्याच्यामुळे जमिनीची कस नव्हती आणि त्या टायमाला गायरान वगैरे जास्त होते, तर गायरान जास्त होते त्या टायमाला चरायला वगैरे जास्त होतं, त्याच्यामुळे फिरायला काय अडचण होती. आता सध्या त्याला काय झाले, रानं कमी झाले, ते रानं कमी झाल्यामुळे काय झाले,
राहणं कमी झालं. येऊन जाऊन इकडं आलं तरच एवढा मोकळं कारखाना.
हा म्हणजे गायरान वगैरे असलं तरच ठीक आहे.
हो.
आणि कसा विषय हे आहे की नाही, आता तुम्ही एवढ्या शेळ्या केल्या तर लोक काय करतात, जमीन कसायच्या म्हणून, जमीन कसायच्या म्हणून काय करतात लोक, त्याचं फवारायचं असेल, हे असेल ते असेल, ही गोष्टी वाढायला येतात. ते फवारणी वगैरे केली आणि आपल्या जर शेळ्या तिथं जर चरल्या तर मग ती गोष्टी काही अवघड होऊ येतात.
होतच.
हा, त्याच्यामुळं विचारतोय मी की बाबा बंदिस्त तुम्हाला काय करायची वगैरे काही इच्छा वगैरे काय आहे का विचार वगैरे तुमचा?
बंदिस्त करू की, किम जर मिळाली काही करून टाकू.
हा, स्कीम वगैरे तुमची स्कीमसाठी काही बघितला का तुम्ही?
नाही काय तर आता मिळाली नसल्याची विचारा ते आपण अनपढ शेत राखलेली माणसं.
हा,
हा, पोरालाच बोलून बघू.
तर जवळपास आज 40 ते 45 वर्ष तुम्ही शेळ्या करायला, तर ह्याच्यामध्ये आता भविष्यात तुमची काय पुढली प्लॅनिंग आहे आणि नवीन जी करणार शेळ्या करणारे असतील, आता नवीन युवक असेल किंवा नवीन शेतकरी असतील, तर ह्यांना तुम्ही काय सांगाल, ह्याच्यामध्ये प्रॉफिट आहे आणि कसं करायला पाहिजे याविषयी माहिती सांगा बरं.
हो. होय की. म्हणजे नवीनला करणारला
हा, करण्यासाठी.
माहिती द्यायला काय, त्याला माहितीच पाहिजे त्याची. हे गुंगलं कशानं, हे का झालं ह्याला, ह्याला काय दुखणं हा, ह्याला ही व्यवस्थित औषध देणं महत्वाचं आहे.
हा हा
आणि उगा काय बी करून काय बी झालं तर त्याला बघायला गेल्यास मरून जातात ते.
हा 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 म्हणजे माहिती सगळ्या व्यवसाय करण्याच्या अगोदर म्हणजे माहिती करून घेऊन धंद्यात उतरणं हे महत्वाचं आहे.
महत्वाचं आहे.
हा, तर त्यासाठी सर्व गोष्टीचं मागचा पुढचा विचार करून बाबा कसं केल्यानंतर काय होतंय, त्याचा आजार काय होतात, त्यावर उपचार काय करावं लागते, ह्या गोष्टीचा विचार करून किंवा किती शेळ्या घेतल्यानंतर किती प्रॉफिट होते.
होय की.
आता जवळपास 40 शेळ्या आहेत, तर 40 शेळ्याचं वार्षिक उत्पन्न तुमचं काय होते?
जर मला बी झाली चांगलं तर लागते.
हा हा म्हणजे चांगले जर शेळ्याचे पिल्ले वगैरे विकले तर?
चांगली पिल्ली न गाभांना गेल्या व्यवस्थित सगळं झालं तर.
हा हा हम्म, हम्म. आणि आता 1-2 लाख रुपये होते तर तुमचं आता घरी संध्याकाळी म्हणलं तर लेंडी खत वगैरे कसं करता तुम्ही?
हा, उकंड्यात जमा करता.
हा हा आणि ते तुम्हाला शेत वगैरे आहे का?
आहे की.
किती शेत आहे तुम्हाला?
2 एकर आहे.
2 एकर आहे. तर ते लेंडी खताचा वापर तुम्ही तुमच्या शेताकडेच करता असाल मग? हा
शेतात टाकता येऊन.
हा हा तर हे बडी आहे, म्हणजे कसं आहे, माहिती असली तरच लोकांनी त्या व्यवसायामध्ये उतरायला पाहिजे, नाहीतर नाही. तर मित्रांनो, आपण ह्या काकाची मुलाखत घेतली आहे. त्यांचा वयाच्या एक 9 ते 10 वर्षापासूनचा प्रवास, जवळपास आज त्यांचं वय 55 वर्ष आहे आणि त्यांनी एक 5 शेळ्यापासून आज 40 ते 45 शेळ्या केल्या आहेत. त्यांचा आपण ह्या मुलाखतीमध्ये सर्व प्रकाश म्हणजे सर्व त्यांच्या या 45 वर्षावर प्रकाश टाकला आहे आणि त्यांचा संघर्ष काय आहे, किती शेळ्यापासून सुरुवात केली होती, किती शेळ्या आहेत, त्यांचे मुलं किती आहेत, त्यांनी काय केले आहेत, आता पुढला प्लॅन काय आहे, त्यांनी सर्व हे मुलाखतीमध्ये सांगितलं आहे. तर मित्रांनो, असेच व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या SP Goat Farming and Dairy Farming या चॅनल सबस्क्राईब करून घ्या. व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि कमेंट करून सांगा की काकाचा व्हिडिओ कसा वाटला. जय हिंद, जय महाराष्ट्र.